नमस्कार मित्रांनो, manthan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, तो अजय देवगणचा खूप चांगला डायलॉग आहे. तो आयडा डायलॉग ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या हुरात म्हणजे विश्वसनीयता किती करावी ह्याच्यावर आपल्याला थोडासा मागावा टाकायची वेळ येते. ती तो डायलॉग आहे, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, मेरी किस्ती डूबी जहां पानी कम था. कुटेच्या बाबतीत नेमकं हेच झालंय का? कुठे हा प्रश्न याच पद्धतीनं जो होरपळला चाललाय ना, की या पटलावर ज्या पद्धतीने कुटेंचा जो डामाडोल आज बाजारपेठेमध्ये दिसत होता ना, तो बाजारपेठेमधला डामाडोल कशा पद्धतीने तो पत्त्याचं घर कोसळलं याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे सुरेश कुटे आणि तिरुमला ऑइल अँड Dnyanraddha कंपनी. या सगळ्या गोष्टीचा जरी आढावा घेतला तर म्हणजे परिस्थिती नेमकी काय झाली अशी की जेव्हा पैसे येत होते, पैसे मिळत होते, डिपॉझिट डिपॉझिट करत होते, मार्केटमध्ये तेल विकत होतं, माल मार्केटचा तेलाचाही पैसा येत होता, तोपर्यंत गोमाशासारखे अनेक लोक त्याच्याकडे चिटकून होते. त्या लोकांनी यांचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि गैरफायदा हा बाहेरच्याच लोकांनी घेतला, म्हणजे या बीड जिल्ह्याच्या बाहेरचा, कारण की सगळ्यात मोठी बेस आणि सगळ्यात चांगलं कर्तृत्व हे बीड जिल्ह्यात त्यांनी दाखवलं होतं. त्यामुळे बीडच्या लोकांच्या मन मनामध्ये एक ध्यास होता की या माणसाची उमेदीचा काळ आणि याचा याचा चढता आलेख जर झाला तर जिल्ह्याचा विकास काहीतरी चांगल्या पद्धतीने होईल. जिल्ह्याची जी ऊस ऊसतोड कामगाराची जी शिक्का आहे ना डोक्यावर आपल्या, तो पोचला जाईल. यामुळे प्रत्येक बीडकराच्या मनात एक चांगली भूमिका होती कुटेंच्या बद्दल. आणि एवढ्या झपाट्याने आशिया खंडातल्या गिनीज बुक गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड होण्यासारखा हे युनिट झालं होतं. परंतु ते म्हणतात ना, बाहेरच्या लोकांवर अति विश्वास दाखवणं हेच कुटेंना काय नेमकं महाग पडलं का काय, हाच मला आता प्रश्न पडला. त्यांचे जे बाहेरचे सल्लागार होते, चंदन, वंदन, नंदन, जे कोणी असतील ते, त्या सगळ्या लोकांनी कुटेंना कसं आधांतरित केलं आणि आधांतरित करून त्यांना कशा म्हणजे ते तुम्ही कधी जर प्रयागमध्ये जर दर्शनाला गेला असाल किंवा तीर्थावर तुम्ही तुमचं चार धाम या यात्रेमध्ये प्रयागची जर यात्रा केली असेल ना, तर प्रयागमध्ये खूप चांगला प्रकार आहे. तुम्हाला बोलवलं जातं आणि पन्नास रुपये शंभर रुपयामध्ये तुम्हाला गंगा विहार म्हणजे ते संगम विहार करण्याची ऑफर दिली जाते. पण ज्या संगम विहार करताना तुम्हाला जेव्हा नौकेत बसवतात ना, तेव्हा तुमच्याकडून घेतलेली रक्कम ही शंभर पन्नास रुपये असते. पण मध्यभागी नेऊन त्यांच्या त्या इच्छित ठिकाणी नेऊन तुम्हाला बसवलं जातं आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पूर्वजांची श्राद्ध घालायला सांगितले जातात आणि ते श्राद्ध घालत असताना ती केलेली पैशाची जबरदस्ती, म्हणजे जिथं पन्नास रुपये शंभर रुपये लागतील तिथं हजार रुपये दोन हजार रुपये ठेवायला लावतात आणि जर तुम्ही ठेवायला इन्कार केला तर ती तुम्हाला तिथं सोडून आधा अर्धांतरीत सोडून तुम्हाला परत निघण्याच्या मार्गावर असतात. अशी प्रकारची जर कुठेची अवस्था झालेली तर नाही ना. हे जे त्याचे बिझनेस ऍडवायझर होते की ज्या पद्धतीने मार्केटमध्ये ग्रोथ करताना, मार्केटमध्ये रुतबा निर्माण करताना या लोकांनी ज्या पद्धतीचा येणारा मलिदा फक्त आपल्या स्वतः स्वतःच्या स्वार्थासाठी वरपला का काय, असाच प्रश्न आहे. कारण बीड जिल्ह्यावर अशी खूप संकट येऊन गेली. हे कुठे म्हणजे एक Dnyanraddha म्हणजे एक संकट नाहीये. त्याच्या अगोदर S L B, Mahesh Motewar, K B C अशा पद्धतीनं बीड जिल्हा धू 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 धुवून नेलाय. काबाड कष्ट करणारी लोक आहेत, सरळ मनाची लोक आहेत. या लोकांना काय आहे की पटकन कोणावरही विश्वास ठेवण्याची सवय आणि ही सवय आम्हाला नेहमी नडते, नेहमीच नडते. आम्ही कोणत्याही गोष्टीत नवीन काही प्रकल्प आले की आमची धाव ही पटकन होते की आम्ही जाऊन त्या प्रकल्पामध्ये आम्ही किती लवकर इन्व्हॉल्व्ह होऊ याचीच भूमिका आमच्या मनात नेहमी दडलेली असते. कारण की ज्या पद्धतीनं याचा विस्तार झाला आणि ज्या पद्धतीनं बीड शहराचं जे भौगोलिक क्षेत्र आहे किंवा बीड जिल्ह्याचं जे भौगोलिक क्षेत्र आहे त्या ठिकाणी जास्त औद्योगिक क्षेत्र किंवा विकासाचे रस्ते कमी असल्यामुळं आम्हाला या गोष्टींवर, या फसव्या प्रलोभनावर सगळ्यात जास्त विश्वास होतो आणि आम्ही दुसऱ्यावरही चटकन विश्वास ठेवतो आणि ह्याचाच फायदा हे बाहेरचे लोक नेहमी उचलत असतात. ते चंदन नंदननी जे काही गोळा केली ना मंडळी बाहेरची, ती बाहेरची मंडळी निर्माण गोळा करून कुटेंना या इंटरनॅशनल फंडिंगच्या नादात देव्यांदास शर्मा यासारख्या महाबलाढ्य मग मगरीच्या तोंडात तर देण्याचा प्रयत्न केला नव्हता. नेमका हा संशोधनाचा विषय आणि जितक्या लवकरात लवकर या गोष्टीचा संशोधन लागेल ना, याच्यातला जो शोध लागेल ना, तितक्या लवकर या सर्वसामान्य लोकांचा प्रश्न लवकरात लवकर निकाली लागेल. कारण की लोकांनी आपले स्वप्न त्या कुटेच्या तिजोरीत बंद केलेले आहेत. आपला एक ना एक घामाचा पैसा तो कुटेच्या तिजोरीमध्ये ठेवलेला आहे आणि त्या घामाच्या पैशाला जर सहजपणे आम्हाला इनकॅशमेंट करायचं असेल ना, तर हे जे लुंगे सुंगे गोळा झाले होते ना कुटेंच्या आजूबाजूला, आणि कुटेंना नेहमी दिशाभूल करण्यात आलंय. आज जे यशवंत कुलकर्णीचा जो गाडा निस्तारतायत किंवा कुटेचा राहिलेली प्रश्न मार्गी लावतायत, त्या लोकांना माहिती आहे की बाहेरच्या लोकांनी येऊन काय काय घाणी केल्या, कशा पद्धतीने कोर्टामध्ये कोर्टामध्ये त्यांनी सगळी घाण पसरून ठेवली, प्रशासनामध्ये कशी घाण पसरून ठेवली आणि सुरेश कुटे फक्त टार्गेट करून सोडलेले. पण सुरेश कुटेंना टार्गेट होताना टार्गेटच्या परिस्थितीत तुम्ही नेलं हे खरं, पण आज त्यांच्यावर बुडण्याची वेळ आली ना तर तुम्ही स्पष्टपणे आपलं हात सोडून हात झटकून मोकळे झाला.
खऱ्या अर्थाने हे हे सगळे जे मोठमोठे दगाबाज आहेत फट आणि जे डोक्यात दगड घालणारी लोक आहेत, पाठीत खंजीर खुपसणारी लोक आहेत ना, यांना खरं समोर आणलं पाहिजे. या चंदन सारख्या अनेक लोकांनी कुटेचा फायदा उचलला का काय आणि हजारो हजारो कोटी रुपये स्वतःच्या खिश घशात घातले की काय. कारण की हजार पाचशे कोटी रुपये तर कुटेंना सारखी चिल्लर वाटायची. कोणत्याही विषयात असले तर त्यांना दहा पाच वीस लाख रुपये तर असे ते आपलं दहा वीस रुपये दिल्यासारखे द्यायचे. त्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या ज्या पद्धतीच्या पैशाची आज कोंडी झालेली ना, ही कोंडी नेमकी या लोकांनी केली की काय. त्यामुळेच मी सुरुवातीला वाक्य वापरलो की हमें तो अपनों ने लूटा गैरो में कहा दम था. हे आपलेच होते आणि त्याच्यात पुन्हा शेल तुरे वापरणारे अनेक जण आहेत की त्यात त्यांचे नावं घेतली ना तर अंगाला काटा लागेल. कारण की कसं असतं, जी गोमाशी एकदा चिटकते ना, ती गोमाशी त्या घोड्यावर जेव्हा चिटकते तेव्हा ते रक्त पिऊनच बाजूला निघते. तर जोपर्यंत घोडं मरत नाही तोपर्यंत गोमाशी निघत नाही. अशा अनेक गोमाशा कुटेंच्या त्या घोड्यावर बसलेल्या होत्या. त्या घोड्यावर बसून त्यांनी रक्त ओसून घेतलं आणि जेव्हा वेळ आली आता त्या वेळेला साथ द्यायच्या ऐवजी त्यांच्यावर मात करण्याचा प्रयत्न आहे, हटत झटकण्याचा प्रयत्न आहे. आणि सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाच्या नशिबावर वरवंटा फिरवला यांनी ना, या करंट्यांना आता खऱ्या अर्थाने समोर आणलं पाहिजे. बघूया ईडी आणि पोलीस प्रशासन या लोकांना कुठपर्यंत आपल्या हात हाती घेऊन यांच्याकडून कशा पद्धतीने वसुली करतं किंवा ह्याच्यात किती किती यांनी मलिदा लाटला ह्याचे प्रश्न समोर आणतं. आता हा संशोधनाचा विषय, ते संशोधन ईडीला आणि आर्थिक गुन्हे शाखेला करू द्या. बघूया नवीन काय अपडेट येते. नमस्कार.